वळवळ करणारे सुट्टी मेकर बैल दाबून धरा. अठरा सुटतोय, सुटला अठरा सुटला. या मैदानातल्या अठरा मध्ये लढत चालू, एक बाद झाला, सहा जण पळताय. इकडं दोन नंबरवरती चौधरवाडी, तीन नंबरवरती सासवड, चार नंबरवरती वडकी, पाच नंबरवरती सासवड. लढत चालू आहे. पड्याल सासवडकर आणि आड्याल वडकीकरांच्या मध्ये शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारणार? आड्याल मल्हार आणि पड्याल कन्हैया. गाडी क्रमांक अठराचा निकाल. तास क्रमांक पाच वर धावले गाडी पैलवान लालांना जगताप सासवड. या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी कन्हैयाची गाडी पळाली. गाडी सीमेला पात्र. कन्हैयावर कोण पळला त्याचं नाव सांगा.
एकोणीस लावून घ्या. एक वरती समर्थ पांडुरंग शेलार एकशे दोन वरती महारुद्रा डेअरी फार्मर.